जी अंबरनाथ मतदारसंघाची तीच यादी असणार आहे, दुसरी यादी आहे का तर त्याचं उत्तर आहे नाही. पण एखाद्या यादीमध्ये एखाद्या यादीमध्ये बत्तीस हजार कसे काय होऊ शकतात, जे तुम्हीच सांगताय ते मी तुम्हाला सांगतो. ही सगळी जी आहेत ना शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्येच काम करणारे कार्यकर्ते होते, यांच्या सगळ्यांच्या मतदार याद्या बी एल ए हे सगळ्यांमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत की जे आता निवडणुकीला उभे आहेत ना. याचा अर्थ काय, तर जी त्यावेळची यादी असते ना तीच यादी एक्सेप्ट केली जाते. तर कधी करतात, तर त्यांनी पॉलिटिकली चेंज केला हे आमचं म्हणणं आहे. म्हणजे एखाद्या याच्यामध्ये प्रभाव आहे तर प्रभाव कोणत्या भागाचा नाही तर ती यादी तुम्ही त्याच्यातून वगळली, हा आमचा आक्षेप आहे. सर आमचा आक्षेप काय आहे की तिथे असणारी अठ्ठावीस नंबर जे आहे ना त्याच्यामध्ये बाहेरच्या असणाऱ्या उल्हासनगरचा जो भाग आहे युएमसीचा तो याच्यामध्ये घेतला जातो, हा आक्षेप आहे.
आम्ही शहानिशा करतो सर.
त्यामुळे आमचे आता जे आम्ही तुम्हाला जे ऑब्जेक्शन सांगतोय तुम्ही लिहून द्या सर, आम्हाला काही असं काही याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. आता सत्तावीस नंबर आहे, सत्तावीस नंबरमध्ये काय झालं तुझं ते पूर्णच्या पूर्ण सांग
प्रारूप यादीमध्ये सतराशे त्र्याहत्तर नावं होती, ते आपण सुद्धा मान्य केलं की ती जम्पिंग झालेली आहे.
त्याला द्यायचं ना कारण
ती फक्त तीनशे बहात्तर वोटिंग आले. त्या तीनशे बहात्तरमध्ये सुद्धा वीस पंचवीस असं नाव आहे, दोन दोन तीन तीन नावं टाकले, पूर्ण पाहिजे होती.
काय आणि मी मंत्री सुद्धा आहे, त्यामुळे मी सभागृहात उत्तर देताना मी तपासून घेतो वगैरे तिथपर्यंत ठीक आहे, पण हे काय माहिती काय फेअर इलेक्शन होणार नाही.
येस सर. नाही नाही आम्हाला आधी ॲब्सोल्युटली.
साहेब
कसं त्याचं आम्ही ते जे कोण करत होतं अतिक्रमणचे साहेब होते त्यांना ती लाईट बिलं झाली, त्याच्यावर पण कोणतीच कारवाई नाही झाली. ती नावं आमच्या इथे परत आली.
वरती बनवलं लाईट बिल.
टीव्हीवर बनवून खोटं म्हणजे ना त्यांनी नाव चेंज केलं.
तुम्ही लेखक
साहेब एक एक जर बघा या हा पूर्णच्या पूर्ण भाग तिथे आहे, तिथे आमच्या पूर्वीपासूनच्या नगरसेविका आहेत आणि त्या ताई ह्या तिकडच्या नगरसेविका आहेत, त्याला दुसरा एक भाग जोडला गेला.
आणि झालं.
आता हा जोडला गेलेला भाग कोणाचा, तर नव्याने आलेला तिथे असणारा जो उमेदवार आहे त्याचे नातेवाईक आले साहेब त्याच्यामध्ये सगळे सगळे.
त्याला हे कर ना, त्याला मागे काय ना, त्याला हात लावू ना.
आणि ज्याने असे खोटे ब- तुमच्या लाईट बिल वगैरे डीटीपी तयार करून लावले त्यांना बीएलओला सांगून गुन्हा दाखल करा ना सर.
त्याच्यावर कारवाई करा.
आजच गुन्हा दाखल करा, आम्ही ते देतो तुम्हाला, तुम्ही सुमोटो तुम्हालाच करायला लागेल तो गुन्हा, कारण आम्ही तर नाही करू शकत.
म्हणजे जेणेकरून कोणी असं परत असं काही करणार नाही.
हे ही पद्धतच चुकीची आहे ना. म्हणजे एक साहेब पूर्णच्या पूर्ण प्रभागामध्ये चारशे जर मतं जर बाहेरून जर कोणी आणून टाकली असती तर त्याला काय, आणि आपली जितकी असणारी जी मतं होती ना ती बाहेर टाकली.
सेनेच्या उमेदवाराला बाजूला बसून हां तुला कसं पाहिजे सांग, आणि तसं ते तसं ते कॉम्प्युटरवर कर तयार करून घेतलं आणि त्याला ते स्कॅन करून दिलं. असं ह्या नगरपालिकेमध्ये झालंय.
अजूनही चालू आहे.
तर मला तर काय वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये ही निवडणूक रद्द करावी. जर असं असेल ना तुमच्याने हे सगळं होणार नसेल ना तर ही पूर्ण याद्या आणि असं अनेक दोन गोष्टी आहेत ना साहेब याच्यामध्ये, असंच आहे ना शेवटी. एखाद्या ठिकाणी जर असं हेतू पुरस्कार जर कोणत्या गोष्टी होणार असतील ना तर ते कसं काय होऊ शकत नाही ना, त्याला कसं काय याला याला फेअर होऊ शकत नाही. हे आम्ही जेव्हा सांगतोय ना की आम्हाला ओळख माणूस माणूस माहीत आहे, म्हणजे त्या भागांमधला माणूस आणि माणूस माहीत आहे. ही साई जो भाग आहे ना, कारण तो आमच्या विचारधारेशी असणारा संबंधित भाग आहे, त्यामुळे तिथला माणूस आणि माणूस माहीत आहे. आणि त्याच्यामध्ये जर असं कधी अतिक्रमण व्हायला लागलं तर कसं काय चालणार ना त्या सगळ्या भागांमध्ये.
आणि
चोवीस चोवीस मध्ये काय
हा सर, आठशे अकरा अठरामधून चोवीसमध्ये टाकलेले आहे. हे जाणून बुजून राजकीय हेतूनी प्रेरित केलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार एकतीस डिस ऑक्टोबरला यादी अंतिम यादी प्रसिद्ध झाली जर असेल तर आत्तापर्यंत फेरबदल कसा होतोय आणि त्या साईडवरती ती यादी प्रसिद्ध का नाही आहे? जर तुम्हाला ते दिलेलं आहे अंतिम यादी प्रसिद्ध करणं, सर अजूनपर्यंत ती यादी अपलोड झालेली नाही आहे. हे फक्त मॅन्युअली काम चालू आहे. जाणून सर्व लिस्ट दिलं आहे, टोटली त्यांची घरं दाखवले, हा व्यक्ती कुठं राहतो, कुठल्या मजल्यावर राहतो, कुठल्या एरियात राहतो, हा प्रभाग जर कंटिन्यू तर त्या चतुर्सीमेमध्ये असेल तर ह्यांची नावे तिथे येणं अपेक्षित आहे. हे नसताना सुद्धा झालेली नाही आहे. आणि साहेबांनी जसं सांगितलं की समोर आमच्या आप्पासाहेबांनी सांगितलं, समोर फक्त उमेदवार बसून तुम्हाला किती यादी
आता ह्या
सहा वाजता तुम्ही बोलवता, पहाटे सहा वाजता.
नाही, यामध्ये आता मी काय मी काय करतो सर, ए आर ए आर करतो आणि ज्या प्रभागांवरती आपला आक्षेप आहे ते प्रभाग वगळून जे
एक एकच मिनिट फक्त. आता तर प्रॉब्लेम काय होणार माहिती आहे का, लक्षात येणार नाही ना, कारण हे तिकडे गेलेत, म्हणजे दो त्याला
हो हो नाही,
कनेक्टिंग आहेत ना, कनेक्टिंग.
वेगवेगळ्या ठिकाणी घालवले आहेत त्या लोकांनी ना.
याच्यामध्ये काय करायला लागेल साहेब?
साहेब काय केलंय तुम्हाला सांगतो की हल्ली पहिल्यासारखं राहिलं नाही. सॉफ्टवेअर आणि याच्यामुळे त्याला टॅली कसं करावं ना, हे टॅली केलेलं आहे.
हो,
एवढं कोणी काही त्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. बघा आम्हाला हे झालं नाही ना तर आम्ही खरंच याच्या संदर्भात आहे ना, म्हणजे आम्ही ज्या ताकदीने ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकतो ना किंवा मांडू शकतो तेवढ्या ताकदीने त्या मांडू. आणि त्याच्यामध्ये जे जे गुण आहे, जे कोणी ज्या यंत्रणेने याच्यामध्ये चुकीचं काम केलं आहे ना ते सगळेजण अडचणीत येतील. तर माझं एक विनंती काय माहिती आहे का, आम्हाला कोणाला अडचणीत आणावं हे अपेक्षित नाही, परंतु हे काही पद्धतच चुकीची आहे ना.
अगदी अगदी
आपण ज्या वेळेला एका प्रशासनाचा एक भाग म्हणून ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला हे असं करणं काही म्हणजे एकदमच चुकीचं आहे शंभर टक्के.
अगदी अगदी साहेब, मी कॅरी आउट करून ते चेंजेस आम्ही करू आणि त्यानंतरच अंतिम यादी प्रसिद्ध करू. त्याबद्दल.
पंधरा पंधरा नंबर.
आठशे नावं वाढवण्यात आले. म्हणजे जे आठ हजार सहाशे पन्नास वोटर होते ते काल गेले नऊ हजार दोनशेला.
हां, बघ हे अधिकाऱ्याला बाजूला बसवतो आणि हे बघ हे असं आहे, तुला कसं पाहिजे सांग. त्याला सांगतो हे कसं आहे करून घे, आणि तसं करून घेतात.
तो डायरेक्ट यादी नका करू ना, त्याच्यामध्ये दोन्ही मतदारसंघ एकत्र असल्यामुळे.
नाही, त्याच्यामध्ये
कुठल्या वार्डात टाकलेत काय टाकलेत ते कळत नाही. बघा, स्थलांतरितचा शिक्का दिलाय फक्त. आणि दहा वेळा ज्यावेळेस तीस तारखेला बी अंतिम यादी निघली त्यावेळेसही आम्ही आलो. परत सात तारखेला बूथ निहाय यादी निघली त्यावेळेसही आलो. परत त्यानंतर तुमच्याकडे मी परत आले, तुम्ही बसले ज्या दिवशी संडे होता ते श शनिवार होता त्या दिवशी, आणि इथे ब याद्या पाहायला ठेवल्या होत्या, कोणाची नावं काय आहेत ते बघा शिक्के. तर आम्ही सगळे बघितले आणि तुमच्याकडे आलो. तर तुम्ही दो काय म्हणले, त तहसील साहेब, सी ओ साहेब पण होते आणि तहसील साहेब पण दोघे बसलेले होते. त्यावेळेस म्हणले की तुम्ही सकाळी दहा वाजता या, त्यावेळेस तुमचे सगळे आम्ही अधिकारी बसवले, त्यावेळेस तुमची नावं सगळी पाहू. आम्ही इथे तीन वाजेपर्यंत बसलो, सकाळी साडेनऊ वाजल्यापासून एकही अधिकारी तुमचा इथे नव्हता. त्यांना आम्ही ज्यांनी आमच्याकडे आम्ही घरं दाखवली फिरून साडेसातशे नावांची, प्रत्येकाचं आधार कार्ड दिलं तू ह्यांना, तरी ती नावं आमच्या वार्डात नाही आणि दुसऱ्यांच्या वार्डात नावं ठेवले.